आज आपण खंडेराव महाराजांची तळी भरणार आहे. त्याच्यासाठी आपण दिवे करण्यासाठी पीठ घेतलेलं आहे बाजरीचं. ते आता मी दिवे करणार आहे पीठ मळून. दिवे करण्यासाठी पीठ मळून घेतलेले आहे असं. आणि त्याच्या आता आपण छोटे छोटे असे 5 दिवे करून घेणार आहे. अहो तुम्हाला दाखवते कसे करायचे दिवे. हे असं घेतलं ना, हे असं करायचं आणि त्याला 5 वाती आपण करून घेणार आहे. असं दिवा केला की ह्याला अशा वातीसाठी असं करून घ्यायचं. हे 5 वाती अशा करायच्या. एक खंडेराव महाराजासाठी असे दिवे लागतात. हे असे दिवे आपण 5 करून घेणार आहे. परत दाखवते मी तुम्हाला कसे करायचे सगळे. आणि हे 5 करून घेते मी तोपर्यंत. आणि आता हे दिवे असे उकडायला ठेवणार आहे. दिवे आपण 10 मिनिटं उकडून देणार आहे. आता झाकण ठेवणार आहे. आता आपलं उकडून झालेलं आहे, 10 मिनिटं झाल्यात, छान उकडलेत. आता आपण ही थंड करायला ठेवणार आहे दिवे लावण्यासाठी. आता वांग्याचं भरीत करणार आहे. हे असं काढून घ्यायचं सगळं, देठच सगळंच काढून घेणार आहे आपण. आणि आता भाजायला टाक. आता काढून घेतलंय सगळं. किडकं बघायचं, असं किडकं पाहून मग आपण भाजायला टाकणार आहे. असं तेलामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे असं भाजून घेणार आहे. तर ही असं परतायला ठेवले. आता असं आपण परतून घेणार आहे झाकण ठेवून 5 मिनिटं. आता आपण पलटी करून घेऊ. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं असं. असं परतायचं, असं शिजून घ्यायचं जरा मऊ. मग आपण काढून घेणार आहे. आता आपण मिरच्या वाटून घेणार आहे भरतासाठी आणि लसूण वाटून घेणार आहे. लसूण सुद्धा, लसूण मिरच्या आपण आबडधोबड थोडीशी मिक्सरला वाटून घेऊ.
तर ही कवळं असल्यामुळे आपण काही साल काढणार नाही त्याचं. एकदम कवळी वांगी होती ना, छोटी छोटी होती. मोठी वांगी असल्यावर काढायला लागतात. हे आपण हे करून घेऊ. घेतलेलं आहे चांगलं. आपण आता फोडणी देऊन घेऊ. कांदा टाकून घेऊ. आणि हा पातीचा कांदा आहे, ह्योही टाकून घेऊ. छान हलवून घ्यायचा असं, थोडासा मऊ असतोपर्यंत. कांदा आता असा परतत आला की आपण मिरची वाटलेली टाकून घेऊ. ती छान अशी परतून घेऊ आता मिरची. आता ही छान त्याच्यामध्ये आपण आता पात टाकू. आता आपण त्याच्यामध्ये वांग्याचं भरीत टाकून घेऊ. आता आपण मीठही टाकणार आहे चवीनुसार. भरीत असं छान हलवून घेतलेलं आहे आपण. आता आपलं भरीत परतून परतून घेतलंय. आता भरीत आपलं झालंय छान. आता आपण मेथीची भाजी करून घेऊ. तेल तापले आपलं, आता मिरची टाकून घेऊ. छान परतली की आपण आता त्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊ. मीठ टाकून घेऊ थोडंसं चवीनुसार. ते हलवून घेऊ आपण छान. आपण आता झाकण ठेवून घेऊ. भाजी आपली आता मेथीची बी झालेली आहे. आता आपण रोडग्यासाठी पीठ मळून घेणार आहे. असं चाळून घ्यायचं आणि आता मळून घेणार आहे छानपैकी. पीठ आपण आता मळून घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी असे छोटे छोटे रोडगे करून घेणार आहे आता. आता हे असं आपण करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात 2-3 बसत्यान आपल्या, जेवढ्या बसत्यान तेवढ्या मी भाजून घेणार आहे. आपण आता पलटी करून घेऊ छान. इकडूनही भाजून घ्यायच्या, दोन्ही साईडनी छान भाजून घेऊ आपण. आता आपल्या ह्या छान भाजून झालेल्या आहेत. अशाच भाजायच्या. आता आपण काढून घेऊ.
जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार,
जय मल्हार.
खंडेराव महाराज की सदानंदाचा. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
तळी भरून झाली, अशी पानं द्यायला लागतात सर्वांना आणि नैवेद्यही असं दाखवायला लागतो पहिला देवाला. नैवेद्य देवाला दाखवून झालेला आहे. आता हा मुलांनाही द्यायला लागतो नैवेद्य आपण केलेला असतो. खंडेरावाच्या रूपामध्ये ही मुलं असतात, त्यामुळे हे नैवेद्य मुलांना द्यायचा प्रसाद म्हणून. रिवांश टाळ्या वाजवतोय, येळकोट येळकोट म्हणतोय.